सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे स्तूप व स्तूपाचे प्रकार व स्तूपाचे महत्त्व. सुरुवातीला एकूण 9 स्तूपांची निर्मिती करण्यात आली होती. त्यापैकी 8 स्तूप हे बुद्धाच्या शारीरिक धातूवर आणि 9वा स्तूप ज्या पात्राने अस्थीचे वाटप केले होते त्या पात्रावर निर्माण करण्यात आला. ते अशा प्रकारे: पहिला स्तूप राजगृह स्तूप, दुसरा वैशाली स्तूप, तिसरा कपिलवस्तू स्तूप, चौथा अलाकप्पा स्तूप, पाचवा रामग्रामा स्तूप, सहावा पावा स्तूप, सातवा कुशीनगर स्तूप, आठवा वेधाडी पिपा स्तूप, नववा पिप्रहवा स्तूप. म्हणजे स्तूपांची संकल्पना बुद्धांच्या अस्थींचे जतन करणे व संवर्धन करणे असा होय. सम्राट अशोक राजाला 7 स्तूपातील अस्थी मिळवण्यात यश आले, परंतु 8व्या स्तूपातील अस्थी मिळवू शकला नाही. तो म्हणजे रामाग्राम स्तूप. रामाग्रामच्या नागलोकांनी सम्राट अशोक यांना अस्थी देण्यास नकार दिला. इतकेच नाही तर जर जबरदस्ती करत असाल तर आम्ही युद्ध करू, परंतु सम्राट अशोक यांनी कलिंगच्या युद्धानंतर परत कधीही युद्ध करणार नाही असा निश्चय केला. म्हणून अस्थी नाही मिळाल्या तरी चालेल, पण युद्ध नको अशी सम्राट अशोकांनी भूमिका घेतली व उर्वरित 7 स्तूपामधील अस्थी घेऊन त्यावर सम्राट अशोक राजांनी 84,000 स्तूपांची निर्मिती केली. स्तूपांचे एकूण 4 प्रकार. पहिला प्रकार शारीरिक स्तूप. बुद्धाच्या अस्थी धातूवर निर्माण करण्यात आलेल्या स्तूपाला शारीरिक धातू स्तूप म्हणतात. त्यानंतर दुसरा परिभोगिका स्तूप, ऑब्जेक्ट स्तूप, म्हणजेच बुद्धाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वापरलेल्या वस्तू व त्यावर निर्माण करण्यात आलेल्या स्तूपाला परिभोगिका स्तूप किंवा ऑब्जेक्ट स्तूप असे म्हणतात. तिसरा प्रकार कॉममोरोरॅटिव्ह स्तूप, सिम्बॉलिक स्तूप किंवा उद्देशिका स्तूप. बुद्धाच्या जीवनात ज्या ज्या घटना घडल्या व जिथे जिथे घडल्या, बुद्धांनी ज्या ज्या ठिकाणी प्रवचन दिले किंवा धम्मोपदेश दिले त्या ठिकाणाला जाऊन त्या ठिकाणावर जे स्तूप निर्माण केले त्याला सिम्बॉलिक स्तूप किंवा उद्देशिका स्तूप असे म्हणतात. चौथ्या क्रमांकाचा स्तूप ओटीव स्तूप, मन्नत स्तूप. आपल्या दैनंदिन जीवनात जेव्हा आपण वरील पैकी कोणत्याही स्तूपाला भेट देण्यासाठी जाऊ शकत नाही, त्याकरिता पूजेचे स्थान निर्माण केले जाते व त्यावर स्तूप निर्माण केले जातात. त्या प्रकारच्या स्तूपांना ओटीव स्तूप किंवा मन्नत स्तूप असे म्हणतात. स्तूप एकूण 8 भागांमध्ये विभागले जातात. स्तूपाचा पहिला भाग म्हणजे जोथा, म्हणजे स्तूपाचा पाया किंवा सर्वात खालचा भाग म्हणजे जमिनीपासून सुरुवातीचा भाग. त्यात कधी कधी 3 वर्तुळे असतात. दुसरा भाग मेधी, हा जोथाचा वरचा म्हणजे जमिनीपासून दुसरा भाग, हा जोथापेक्षा उंच असतो. दुसरा भाग म्हणजे मेधी, हा जोथाच्या वरचा भाग, हा भाग जोथापासून जास्त उंचीचा असतो व जमिनीपासून दुसरा भाग असतो. तिसऱ्या क्रमांकाचा भाग म्हणजे वेदिका. मेधीच्या वरचा भाग म्हणजे जमिनीपासून तिसरा भाग, त्याला वेदिका असे म्हणतात. चौथा भाग वेदिका पट्टी. वेदिकेच्या वरच्या भागाला आजूबाजूने संरक्षण अशी गोलाकार भिंत असते, त्याला इंग्रजीमध्ये रेलिंग असं म्हणतात. हा भाग प्रदक्षिणापथ म्हणून उपयोगात येतो. पाचवा भाग स्तूपावरील अर्धगोलाकार घुमट. वेदिकाच्या वरचा भाग हा गोलाकार असतो, त्याला अर्धगोल घुमट असे म्हणतात. त्यानंतर त्या अर्धगोल घुमटावर हर्मिका हा घुमटाच्या वरचा भाग असतो. त्या कधी कधी 3 तर कधी 5 असतात. सातवा भाग यशष्टी, हा हर्मिकेचा वरचा भाग जो छत्रावलीला आधार देणारा भाग असतो. छत्रावली हा स्तूपाचा सर्वात उंच भाग. अशा प्रकारचा परिपूर्ण स्तूप आपणास कार्ले येथील बुद्धलेणीतील प्राचीन पाषाण मूळ स्तूपावर बघायला मिळतो. उपलब्ध असलेले भारतातील एकूण स्तूप, त्यापैकी भारतातच नव्हे तर भारताबाहेर सर्व ज्ञात असलेला सांची स्तूप. सांची स्तूप हा मध्य प्रदेशात असून भोपालपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. हा स्तूप सम्राट अशोक राजाने निर्माण केला आहे. त्याचे उत्खनन केले असता तिथे बुद्धाचे शिष्य सारीपुत्त आणि महामोग्गलान यांच्या अस्थी मिळाल्या आहेत. 1979ला या स्तूपाला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळाला. या स्तूपाच्या शोधाची एक कथा आहे, ती या प्रकारे. मध्य प्रदेशमधून भीमा कोरेगावच्या युद्धाला मदत करण्याकरिता एक बटालियन निघाली होती, परंतु युद्धाचा शेवट दुसऱ्याच दिवशी झाल्यामुळे ते परत जात असताना एका ठिकाणी थांबले व दुसऱ्या दिवशी एका टेकडीवर शिकारीला गेले असता तेथे त्यांना काही मानवनिर्मित भाग दिसून आला. त्याचे उत्खनन केले असता सांची स्तूपाचा शोध लागला. दुसऱ्या क्रमांकाचा स्तूप म्हणजे the great stupa of Amravati. हा स्तूप इसवी सन पूर्वी तिसऱ्या शतकात सम्राट अशोकाने निर्माण केला आहे. याचा बराच भाग नष्ट झाला आहे. याचे काही शिल्प, काही आर्ट मद्रास म्युझियममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. 1797मध्ये ब्रिटिश आर्किओलॉजिस्ट मेजर कोलिन मॅगझिन यांनी त्याचा शोध लावला व त्याचा प्लॅनही तयार केला. धामेक स्तूप. हा स्तूप सारनाथ येथे असून सम्राट अशोक राजाने निर्माण केला आहे व major general sir Alexander Cunningham यांनी स्वतःचे पैसे खर्च करून 1837मध्ये उत्खनन केले व याचा शोध लावला. याच ठिकाणी बुद्धाने आपल्या 5 पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम उपदेश दिला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका व बेलच्या चिन्हाला स्पर्श करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.